नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो, आपण आलेलो आहे मोडनिंब येथील आठवडे बाजारात. तर आपल्या रॉयल शेतकरी सत्याहत्तर सत्याहत्तर या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण जे काय गायींचे व कालवडींचे बाजारभाव आहे आपण आज पाहणार आहोत. तर चला आपल्या व्हिडिओ सुरुवात करू.
जरा सांगितली बघा मालकाने गाई, शेतकऱ्याची गाय आहे, एकच गाय आहे, खाली खोंड आहे. आजोबा कितीला मागतात आणि कितीला जाईल. पंचवीस प्लसची गाय आहे, ताजी वेलेली गाय आहे, खाली खोंड आहे. तर बघू याचा व्यवहार कितीपर्यंत होतोय आणि व्यवहार झाल्यानंतर आपण याची व्हिडिओ काढणार आहे. लगेच अ फिरवा. आता अ, जसं की सुरुवातीला आपण अ, बाजारातल्या मोठ्या मापाच्या आणि टॉपच्या गाया दाखवत असतो, तशा या अ, बहिणी बहिणी असल्यासारख्या वाटतात बघा. कुठल्याही साईडनं बघा एकसारख्या दोन्ही गाय दिसणार. दाताला कशा आहेत?
सहा दातात.
सहा दात.
सहा दाते जायचे दोन्ही.
सहा दाती म्हणजे दुसऱ्यांदा असतील आता.
हां हां.
काय दूध?
दूध अं, दो, दोन टायमाला पंचवीस.
पंचवीस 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 लिटर दुधाचे आहे ते आणि दोन्ही एकसारखे आहेत त्या बघा. काय सांगितली रेंज?
दोन चाळीस.
दोन चाळीस. एकवीस एकवीसच्या दरामध्ये सांगितलं त्या त्या पटीमध्ये गाई पण तशा आहेत. त्या ठेप्याला बघू शकता तुम्ही. अं, दोन्ही पायामधलं अंतर समान, चारी पाक्यामध्ये समान अंतर, चारी सडामध्ये समान अंतर बघू शकता. आता बघा एक ढिल्या कासाच्या एक कासाला बऱ्यापैकी लागलेले आहे. एकवीस एकवीस सांगितले. तुमच्यामध्ये अंदाजे कितीपर्यंत जायला पाहिजे? पंचवीस लिटर दूध देणाऱ्या कॅपॅसिटीच्या दोन गायी आहेत. आणि बाजाराचं आकर्षण आहे बघा, चमक कशी आहे, उघडी नाही काय नाही, एकदम खाऊन पिऊन आणि व्यवस्थित दूध देणाऱ्या दुभत्या गायी आहेत त्या. अं, याचा कुठलाही वीकनेस यांच्यामध्ये नाही. आणि सोबत इथं ताज्या वेलेल्या पण आहे बघा. नमस्कार शेत, काय सांगितलं येलेल्या?
एकदा सांगितलं.
दूध
दूध पंचवीस लिटर आहे.
पंचवीस लिटर एकदम
काल येले जर्मन पॅचचं कारवड आहे.
कालवड आहे बघा, जर्मन पॅचचं एकदम देखणं कालवड झालेलं आहे. आणि गाय पण असताना चांगलं आहे, त्याच्यामुळे काय विष- विषय नाही. आज सर्रास तुमच्या पंचवीस प्लसच्या गाय आहेत आणि लाखाच्या वरती रेंज सांगतात.
आज बाजार हल्लाय, टाईट आहे जरा.
आज बाजार पण टाईट आहे, आज संख्या कमी आहे, जनावरांची पण संख्या कमी आहे, त्यातल्या त्या टॉपच्या वस्तू यांच्या दावणीला सध्या आहेत.
ती दिली एक दहाला.
कुठली?
वाढायला ऐंशी.
ऐंशीला दिली. एक दहा किंमत सांगितली होती बघा सकाळी, ऐंशी हजाराला व्यवहार झालाय. आता दहा ते वीस हजार दिवस का आलाय तर कारण याचं शिंग तुम्हाला दिसतील बघा समोर. मोकळ्या गोट्यामध्ये जर अशी गाय ठेवायची असेल तर थोडंफार दुसऱ्या जनावराला दुखापत किंवा इजा होऊ शकते. याच्या अंतराने दहा ते पंधरा हजार आपल्याला भुंड्या गायीपेक्षा शिंगट्या गायीची किंमत कमी पाहायला मिळते बाजारामध्ये. तरी ऐंशी हजाराला व्यवहार झालेला पहिला व्यवहार बाजारातला झालाय. आता आपण इतर शेतकऱ्यांच्या थोड्या गायी बघू. आणि ह्या एक दहा एकवीस एकवीस सांगितले, तुमच्या मते ह्यांचा दर काय लागेल एकदा कमेंट करून नक्की सांगा. तुमचंही मत कळवत चला, जेणेकरून आम्हालाही अंदाज लागतो. आणि विकल्यानंतर आपण सांगू. तर सर्रास ऐंशी नव्वदची रेंज बाजारात राहणार आहे. आपण अजून ते शेतकऱ्याच्या गाय बघू. गायीबरोबर आपण कालवडी पण दाखवत असतो. शंभर टक्क्यातलं प्युअर ब्रीडचं कालवड आहे. चारही सड पाठीमागून तुम्हाला लांबून पाहिजे असेल तर लांबून तुम्हाला दाखवतो मी. आणि बावीचे काका म्हणून आहेत, त्यांच्या दावणीतलं हे कालवड आहे. कसा व्यवहार चालू आहे बघा, मागणी आली अकलूजकरांची, कसा व्यवहार होता आपण बघू. तत्पूर्वी तुम्हाला पाठीमागून कालवड दाखवतो. सड तुम्हाला चारी लांबून दिसणार, मोठी सड आहे ती पाहू शकता. आता ही पद्धत आहे व्यापाराची, अं, गमजाखाली हात घालून व्यवहार चालू आहे. तर कसं होतंय बघू, कारण अकलूजकर अशी वस्तू सोडत नाहीत. शंभर टक्क्यातलं कालवड आहे, बघू शकता लांबी उंची आणि कातन पण एकदम मऊ आहे. तर कसा होतोय व्यवहार आपण बघू. का किती सांगितले? पस्तीस हजार सांगितले बघा. एकतीसची मागणी आली आहे, पण दोघं पण ओळखीचे आहेत, दोघं व्यापारी असल्यामुळं त्यांचा असा व्यवहार आहे की आलेल्या किमतीला तर गेलं पाहिजे, पस्तीसच्या आसपास गेलं पाहिजे. कारण आदत कालवड आहे, सडाला तुम्ही बघितलं शंभर टक्क्यातलं एकदम खराब पण नाही, एकदम असं चांगलं पण नाही, पण दोन ते तीन महिन्यामध्ये माझावर येण्यासारखं कालवड आहे. तर पस्तीस हजाराच्या आसपास सुटेल बघा एकंदरीत.
पटकन अण्णा गेले मोर.
बघा अण्णा ढाणे वसतात कुर्डोगर यांच्या दावणीतल्या ह्या तीन म्हशी बाजारातला पहिला गुलाल मशीनवरच पडलेला आहे. अण्णा तीन म्हशी विकल्या त्या, काय सांगताल,
तीन तीन म्हशी आपल्या दूध खायला सगळ्या शेतकऱ्यांना दिल्या.
किती येताचे आहेत?
अं, ही दुसरी आता जाईल, दोन पहिलं राहते.
दोन पहिल्या रो ता तरण्या आणि बघू शकता गोल गोटीगत म्हशी आहे त्या, एकदम टुंबा जास्त मोठ्या पण नाही, जास्त बारक्या पण नाही, मापात दूध खाण्याच्या साठी मामाने दिलेल्या आहेत बघा. काय दराने दिल्या?
म्हशी दिल्या पन्नास पंचावन्न.
पन्नास पंचावन्नच्या दरामध्ये. आज गाई पण आहेत दावणीला, तीन म्हशी सकाळ सकाळ व्यवहार झालाय. काय
म्हशी दिल्या आता ह्या आठवड्यात चार.
चार दिले त्या आणि घरी पण आपल्या ह्या तीन सोडून चार.
हीच तीन, ही तीन सोडून.
तर जसं मी प्रत्येक बाजारात म्हणत असतो, बारामतीचं जसं चोवीस कॅरेट सोनं, तसं गाईमध्ये चोवीस कॅरेट घ्यायचं असेल तर आपल्या भागामध्ये अण्णा ढाणे यांच्या दावणीला मिळतात. तर आता म्हशी पण तुम्हाला अवेलेबल आहेत, छोटी कालवड, दुशा चौशा गाई इथं मिळतील पन्नास पंचावन्नच्या दरामध्ये. दुशा चौशा चार दात म्हशी, माप मोठा असेल तर थोडी किंमत कमी जास्त होती प्रत्येक मापानुसार, पण एक नंबर मीडियम रेंजमध्ये म्हशी दिलेल्या आहेत त्या. किती टाइम घेईल अजून?
पंधरा वीस दिवसाच्या टायमिंग.
पंधरा ते वीस दिवसाचा टाइम घेईल. आता गाई किती आहेत आपल्याकडे आज विकायला?
आता तीन आहे त्या अवेलेबल.
तीन गाय आहेत त्या बघा. गाई तीन आहे, जसं मी प्रत्येक वेळेस म्हणतो शंभर टक्क्यातल्या प्युअर चोवीस कॅरेट म्हणलं तर इथंच मिळणार. अख्ख्या मोडणीमध्ये कुठं पण फिरा. आणि व्यतिरिक्त कुर्डूमध्ये ह्यांचा गोटा आहे, गोट्यावरती तीस गाय आहेत. पिळून घ्यायची, पिळून घ्यायची, तपासून घ्यायची, तपासून घ्यायची, तुमच्या अंदाजावर न्यायची तरी नेऊ शकता. काय सांगितलं आज गायींचं?
काय काय एकवीस रुपये सांगतो.
हा बर, तीस लिटर दूध आहे.
तीस लिटर दूध आहे. तिसऱ्यांदा आहे. गोट्यात गोट्यातलीच आहे.
घरच्या गोट्यातली अण्णांनी पिळलेली स्वतः तीस लिटरची गॅरंटी. आणि एक ते सांगायला सांगतात, कमी जास्त होऊ शकतं. खात्रीची गाय आहे बघा ही. आणि गाय पण नंबर वन, सगळ्या अख्ख्या बाजारामध्ये गाय उठून दिसते. ती दोन नंबरची.
दोन नंबर दुसऱ्या हाताचा आहे. पहिल्या रोला नऊ दहा नऊ दहा पिळलं.
बर बर,
तिचं पंच्याण्णव सांगतो.
पंच्याण्णव. आणि ती पलीकडची
ती एकदा सांगतो तिसऱ्या हाताच्या आहे, तिला बावीस लिटर दूध आहे.
बावीस लिटर दूध आहे. सगळ्या वीस प्लसच्या गाय आहेत त्या बघा. आणि एक दहा किंवा एकवीस जरी सांगितलं तरी व्यवहाराला बसल्यावर किंमत कमी जास्त होती. बरीच लोक घरून पण गायी नेतात. तर तुम्हाला जसं जमेल तसं एकदा कॉल करू शकता. मामा नंबर
सत्याहत्तर शहात्तर झिरो एक सत्तावीस शहात्तर
हा हा सत्याहत्तर शहात्तर झिरो एक सत्तावीस शहात्तर.
सत्तावीस शहात्तर.
म्हशी मिळते त्या, कालवडी मिळते त्या, गायी मिळते त्या, वळू आहे, देशी आहे, जर्सा आहे, कुठलं पण एकदा विजिट करा.
काळा कपिला वळू आहे, ज्युपिटरचा वळू आहे, जरशातला टॉपचा.
हा, त्यामुळं एकदा विजिट करा कुर्डूला. बाजारामध्ये सगळ्या गोष्टी आणता येत नाहीत, पण गोट्यावर एकदा विजिट करू शकता. धन्यवाद मामा. तर आता आपण व्यापारी सोडून थोडं शेतकऱ्यांच्या दावणीला आलोय बघा इथं. तर इथं काही शेतकऱ्यांच्या गायी तुम्हाला समोर दिसते त्या. एका एकच दावण असते, अशी कुठली मोठी लांबकी दावण लावलेली नाही. दादा किंमत सांगा की. कोण नाही का इथे? बर बर, शेतकरी नाही तिथं, त्याच्यामुळं तरी बघू जो शेतकरी आपल्याला घवल त्याची मुलाखत आपण घेऊया. आणि मामाने आणली पण गाई वेलेली आहे, पार्टी गाई तटवून आणली, गाई झालेली त्याच्यामुळं काय विषय नाही. आता बघा ही शेतकऱ्याचीच गाय आहे. किती वेळ दाजी?
तिसऱ्यांदा यायला जाईल.
तिसऱ्यांदा. दाताला
दाताला कडदात आहे.
कडदात आहे. दूध
दूध बारा लिटर आहे. चोवीस लिटर दूध आहे हिळात.
बारा लिटर आहे. बर बर, चोवीस. मोठ्या मापाची मोठ्या गोट्यातली गाय आहे बघा. लांबीला उंचीला एक नंबर. काय सांगितली किंमत?
तिची नव्वद हजार सांग.
नव्वद हजार. आणि किंमत पण एकदम व्यवस्थित सांगितली जाताना नव्वद हजार. अजून दहा बारा दिवस घेईल काय?
हा,
दिवस किती घेईल?
तिला पंधरा दिवस टाइम आहे.
पंधरा दिवस टाइम आहे. चार सड समान आहे तीन. अंतर भरपूर पडणार आहे. सध्या कास एकदम डिले.
चौकाला, लांबीला, उंचीला गाय एक नंबर. नव्वद हजार फक्त. नंबर सांगा की.
सत्याहत्तर चव्वेचाळीस झिरो सहा एकोणऐंशी तेहतीस.
सत्याहत्तर चव्वेचाळीस झिरो सहा एकोणऐंशी तेहतीस. आज जर बाजारात नाही विकली, पंधरा दिवस टाइम आहे, गाई माघारी गेली तर तुम्हाला गाई मिळणार आहे. नक्की कॉल करा. आज किती गाय आहेत?
आज दोन होते, एक दिली.
कशी दिली?
ती दिली पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. आज जरा बाजार हल्ले, बाजार हल्लेला आहेत बघा.
हो, हल्ले.
प्रत्येक गोट्यामध्ये जसं पहिल्या वेळेस सत्तर पंच्याहत्तरची दर होतं, ते आज ऐंशी पंच्याऐंशी ला गाई विकायला लागले. अजून अजून एखाद्या शेतकऱ्याचं घेऊ, त्यानंतर आपण कालवडीची एक व्हिडिओ काढणार आहे स्पेशल. म्हणजे पार्ट्या पार्ट्या येत्या तुमच्याकडच्या आहेत गाबण्या येत्या. किती महिन्याच्या?
पंधरा टाइम आहे.
हिला पंधरा दिवस टाइम आहे.
ते दहा दिवस.
दहा आणि पंधरा दिवस टाइम आहे बघा. कुठल्या गावच्या आहेत?
धामणगाव एक आणि जळगावची एक.
बर बर. शेतकऱ्याच्या गोट्यातल्या गाय आहेत त्या. लांबीला उंचीला एक नंबर गाय आहेत. फक्त वैरणीचे आबाळ असल्यामुळे थोड्या खराब आहेत त्या. काय दर सांगितलं?
गेल्या त्याला वीस लिटर दूध पिळेल आहे.
बरं, मोठ्या मापाच्या गाय आहेत त्या. दर काय सांगता?
सांगायला सत्तर हजार सांगतो, कमी जास्त होईल बसल्यावर काय
होय, सत्तर सत्तर हजाराच्या पटीमध्ये वीस प्लसच्या गाय आहेत त्या दोन्ही. जसं सांभाळाल तसं दूध निघणार आहे. नंबर सांगा की एक.
पंच्याण्णव एकसष्ट अठ्ठ्याहत्तर झिरो पाच एक्केचाळीस.
पंच्याण्णव एकसष्ट अठ्ठ्याहत्तर झिरो पाच एक्केचाळीस. सांगायला सत्तर सांगितलंय, कमी जास्त होऊ शकतं व्यवहाराला बसल्या. नंबर तुम्हाला मिळाले. गाय दाखव. चारही सड समान आहे ती बघा. ह्या पण गायची गाय खराब आहे त्या. किंमत पण त्या मापात सांगितली त्यांनी, जास्त काय किंमत सांगितली नाही. शेतकऱ्यांच्या गाय दोघं दोघं जण बसलेले आहेत समोर, त्यांच्या गाय आहेत. एकदा अवश्य नक्की विजिट करा. आणि कसा वाटला आजचा मोडनिंब बाजार कमेंट करून नक्की सांगा. कालवडींचा वेगळा व्हिडिओ येणार आहे, तो व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलवरती लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून येणारे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. जय शिवराय. मित्रांनो, सुरुवात आपल्या देशी गोवंशापासून करतोय. ही विक्रीसाठी नाहीये, पण आता आज आपण ह्या व्हिडिओमध्ये मोडनिंब बाजारामधला कालवडींचा बाजार कव्हर करतोय. तर कालवडींचे दर कसे असणार आहेत ते आपण बघूया. तर जशी महेश कोळी यांच्या दावणीला आपण आहे. कालवडी एकदम रिझनेबल रेटमध्ये इथे मिळते त्या.
हा कोणची?
ऐकली का ते? काय सांगितलं तुझं? आणि हे
आहे ते बाजारात
हे तपासून आहे त्या
नाही नाही
दुधावर आहे, खाली आहे त्या, म्हणजे पार्ट्या गाय त्या. वीस हजाराला फक्त पार्टी गाय बघू शकता. कलर पॅच एकदम एक नंबर. दूध आहे खाली दोन चार दोन चार लिटर, चार चार लिटर दूध असेल.
आणि ते मोठे एक
हा, त्याचा ही पस्तीस हजार. हे तर पाच पाच लिटर दूध आहे बघा. पस्तीस हजाराला फक्त आपल्याला मिळणार आहे. घरी जाऊन भरली पुढच्या व्याताला तुम्हाला ऐंशीची गाय होणार आहे आणि फक्त वीस हजाराला गाय आहे. आणि एवढ्या रिझनेबल रेटमध्ये मोडणीमध्ये तुम्हाला कुठेच पार्ट्या गाय मिळणार नाही त्या, किंवा इतर बाजार जरी फिरला तरी मिळणार नाही त्या. आणि याच्यामध्ये व्यवहाराला बसल्यावर थोडंफार कमी जास्त होतं, त्यामुळे अवश्य फोन करा. एनी टाइम मोडणीमध्ये समोरच अं, त्या पत्र्याच्या शेडमध्ये गाय बांधलेल्या असतात, त्याच्यामुळे कधी जरी आला बाजारामध्ये तरी कॉल करा. असं नाही की शनिवारीच. नंबर सांग विशाल.
नव्याण्णव सत्तर सव्वीस चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर.
नव्याण्णव सत्तर सव्वीस चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर. तर एकदम स्वस्त दरामध्ये पार्ट्या गाय वीसला पंचवीसला आपल्याला इथे मिळणार आहे. बघू शकता कसली भारी आहे. दहा लिटर दूध आहे गायला. आता इथं दोन अजून पार्ट्या गाय आहेत बघा, कसले भारी. बऱ्याच लोकांचा अंदाज असतो की पार्ट्या गाई या पाहिजे त्या. कशा आहेत त्या मामा?
हा, ही अलीकडली सदा ते आहे.
कशी साधा ती
अहो पण त्यांना विचारा नंबर कुणाचा आहे?
हा, साधा ते आहे. लावून आहे ती तीन तीन महिन्याची लागलेली आहे.
हा?
पलीकडली सात महिन्याची झाली.
सात महिन्याची गाभण आहे, तीन महिन्याची तपासून डॉक्टरने तपासून चेक करून घ्यायची.
तपासून
सहा दाती गाय आहे.
अहो मी त्यांना रात्रीच फोन लावला मी, पण त्यांचा डिस्प्ले गेल्यामुळं त्यांना आवाजच जात नव्हता माझा.
पहिल्यांदा येलेली, आता दुसऱ्यांदा यायला झाली आणि सात महिन्याची गाभण आहे. दोन ते तीन महिन्यात गाय
तीन मधली एक गेली, घरनं येऊन नेली.
एक गेली.
हा, ते
कुठं आलत?
अहो माझा कालचा ट्रॅक्टर आहे, मग काल बाराचा
ह्याचा गेलं त्या गणपती अकोल्याचं.
गणपतीच्या अकोल्याचा. आपल्या व्हिडिओवरनं बऱ्याच गाया जातात बघा मित्रांनो.
हा,
सकाळी ना हो काल लावले त्या म्या.
आणि तुम्हाला पसंत पडल्या तर मोडणीमध्येच गायी असतात, असं नाही की शनिवारी यायला नाही जमलं
हा
नाही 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 इथं ऑफिस येत असे तर शेडवर गुळ असे ती.
तर कधी पण या. शेडवर असते ते समोर बाजारात तुम्हाला ते पत्र्याचं शेड दिसतंय, तिथंच
हा,
कुठल्या चोराचा
आई वासरू म्हणून न्यायचं सायदा ती.
गाय असतात त्या.
हा, लय मोठी गाय
सायदा बरोबर आहे. आणि आता
गण्या
म्हणून न्यायचं नाही.
गाभण पण आहे तीन महिन्यात.
हा, हिला सांगतोय आम्ही तीस हजार.
काय सांगितलंय? तीस हजार फक्त.
हा,
चोरता कोण दुसरा कोण चोराचा आहे?
आणि हे
तिथं पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस हजार. सात महिन्याची गाभण पंचेचाळीस, तीन महिन्याची
हा, सात.
टेंभुर्णीच
गाभण तीस हजार. अजून व्यवहाराला कमी जास्त होतं. मामा नंबर सांगा.
नव्याण्णव पंच्याहत्तर अठ्ठेचाळीस छप्पन एकोणीस.
हा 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 एकोणीस नंबर तुम्हाला मिळालाय.
किती ट्रॅक्टर भरलं ते आतापर्यंत?
पार्ट्या गाई कुणाला चांगल्या मोठ्या
ते आपल्यापासून ते घरनं येऊन नेलं ती.
नेलं ना, भारी भारी.
हा,
अजून एक देशी कोंड आहे
हा दोन आणि दोन आणि परत चांदगोड्यात आणि चांदगोड्याकडे मी
आता इकडे
इथल्या.
आहे आता.
कोणाकडलं होतं? तुमचंच होतं का? तुम्ही घेतला मामा?
त्यांच्या मागे मागे मी आहे.
कुणी घेतलं? कितीला?
ती जोड घेतली तीस हजाराला.
तीसला.
चांदगोड्याला फोन
ही जोड.
हॅलो
लय दिवसात ना देशी खिल्लार बाजारामध्ये आलंय बघा.
मला लागला.
हा तेच की, खिल्लारी लय येतच नव्हतं बाजारात, आज पहिल्यांदा विक्री झाली असेल खोंडांची.
वीस हजाराला घेतली बा तीस.
तीस हजाराला जोड घेतली बघा.
किती महिन्याचे असतील?
दहा अकरा दहा अकरा महिने.
दहा अकरा महिन्याचे आहेत. तीसला जोडी. खिल्लार प्रेमी बघू शकता, क्वचित येतात पण दोन्ही खोंड आहेत, हे चांगलं आहे. त्याच्यावर काम केलं तर खोंड जोरात दिसणार आहे ते थोड्या दिवसांनी. आता शिंगाला पण चांगले आहे ते, गाजरीत नाही ते, गाजरे खिल्लार मध्ये.
कशाला बी तुम्ही धरा, चांगलं चाललीच पाहिजे. पाच माणसाचं नाही वजवले तुम्हाला परत सांगा. ठीक आहे, आता पडलेली नाही ती वासरं, दीड दीड वर्षाची वासरं, दीड वर्षाच्या वरी झाली ती वासरं, सांभाळली नाही म्हणून सांगा, नाही तर एकच नंबर आहे.
कुठल्या गावची होती?
थोरलं मानेगाव आपलं.
मानेगावची होती, नरखेडला घेतली.
नरखेडला गेले ते. तुम्ही कशासाठी घेतली मामा?
छकड्यासाठी.
छकड्यासाठीच घेतली ना?
वैरण आणायला छकडा.
बर बर बर. घरी वैरणीला छकडा आणण्यासाठी दोन्ही एक खांदा लागतोय म्हणून जोड पण मिळाली तुम्हाला.
हा, जोड सारखी मिळाली.
एक नंबर. चांगल्या दावणीला गेली ती बघा, चांगलंच होणार यांचं. धन्यवाद. किती म्हणताय? आ बावीस हजार. काळ्या भांड्या प्याचं वासरू आहे. आणि आज ब- दावण रिकामी झाली, विकली काय?
दिली.
कशी दिली?
एक दिलं अठ्ठावीसला, एक दिलं साडे एकवीसला.
हा, साडे एकवीस आणि अठ्ठावीस ला दोन गेले ती. आणि हे आज बावीस सांगतात मामा. अं, संतोष गाडे यांची प्रत्येक शनिवारी इथं कालवडांची दावण असते. दोन कालवडी गेल्या, ती एक राहिले. तर बावीस हजार कमी जास्त होऊ शकतं. बाजारात आल्यानंतर इथं स- अं, तुम्हाला मधोमध बाजाराच्या कालवडीच्या दावणीमध्ये दावण आहे, तर तुम्हाला भेटून जाईल. मामांना नंबर सांगता येत नाही, पण जर त्यांची मुलं असली तर नंबर देतो त्यांचा. तर कालवडींचा दर हा सर्रास अं, जसं त्या बारक्या कालवडीचा बघितला, आठ हजारापासून ते तुम्हाला वीस ते पंचवीस हजारापर्यंत दर कालवडींचा लागतोय. ह्या तुम्हाला दहा ते पंधरा हजारामध्ये कालवडी मोडणीमध्ये मिळतील. पार्ट्या गाई तुम्हाला दाखवल्या त्या. आणि मोठ्या गायींची किंमत प्रत्येक बाजारी आपण येत होतो साठ पासष्ट सत्तर पर्यंत होती. आज ऐंशी पंच्याऐंशीचे व्यवहार झालेत. बाजार थोडे हललेले आहेत. अं, कशामुळं माहित नाही, कारण आज गुरांची संख्या पण बाजारामध्ये कमी आहे, त्याच्यामुळं असतील काय सांगता येत नाही. तर सत्तर ऐंशीच्या दरामध्ये गायी चाललेत. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. चालेल.